आज आपण पाहणार आहोत 10 ड्रम थेरीमध्ये DF1 द्रावण म्हणजेच डिझॉल्व फर्टिलायझर द्रावण कसे तयार करायचे. सर्वप्रथम 175 लिटर पाण्यामध्ये 10 kilo magnesium sulphate, 4 kilo urea, 3 kilo ferrous sulphate, 3 kilo zinc sulphate, 2 kilo manganese sulphate, 250 gram copper sulphate आणि 200 ग्रॅम फुल्विक ॲसिड घेऊन द्रावण तयार करावे. ह्या द्रावणाचे फायदे असे आहेत, हे जमिनीतील मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता वाढवते, फुलांचे प्रमाण वाढवून फुलगळी थांबवते. हे द्रावण कधी वापरावे? पिकाची वाढीची अवस्था, फुले येण्याची अवस्था, फळ निर्मितीची अवस्था आणि फळे फुगवण्यासाठी हे द्रावण आपण वापरू शकतो. हे द्रावण किती प्रमाणात वापरावे? फवारणीसाठी 2 ते 5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी हे आपण फवारू शकतो. तसेच जमिनीतून देण्यासाठी एकरी 10 ते 20 लिटर या प्रमाणात आपण हे पाटपाण्यातून तसेच ठिबकद्वारे आपण देऊ शकतो.
घरबसल्या आपल्याला शेतीविषयक माहिती देणारे फार्म प्रिसाईज ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.